नमस्कार, मी प्राध्यापक विनोद कांबळे आणि आपण पाहत आहात Bahujan Awaj News. Kinwat Mahur मतदारसंघाची रणधुमाळी दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत असताना आजी माजी आमदार आणि अपक्ष उमेदवार यांच्याकडून जनतेपर्यंत पोहोचण्याची कसोशीने प्रयत्न चालू आहे. त्यातच महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदिप नाईक यांच्या रूपाने चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी कटिबद्ध राहूया, असे आवाहन शिवसेना ठाकरे पक्षाचे विधानसभा प्रमुख ज्योतिबा खराटे यांनी व्यक्त केले. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदिप नाईक यांच्या प्रचारार्थ गावभेटीदरम्यान दिनांक 12 मंगळवार रोजी मांडवी जिल्हा परिषद सर्कलमधील पाटोदा येथे ते बोलत होते. प्रत्येक उमेदवार हे वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. यात माजी आमदार प्रदिप नाईक यांनी गावभेटीतून बैठकीकडे लक्ष केंद्रित केले असून ते बैठकांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. शहर आणि ग्रामीण भागात या बैठकांचे आयोजन केले जात असून या बैठकीमधून त्यांच्या 15 वर्षाच्या कार्यकाळातील कामे सांगितली जात आहेत. गावांना भेटी देत स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधत असताना ग्रामस्थांच्या अपेक्षा, समस्या व प्रश्न जाणून घेत ते सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रदिप नाईक यांनी सांगितले. पाटोदा आणि पळशी येथील बैठकीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.